नमस्कार मंडळी, Chahool YouTube चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आपल्यासोबत आहे सानिया, भूतिया गॉसिपची होस्ट आहे आणि आपल्या ती आज स्टोरी सांगणार आहे जी रिअल घडली आहे सांगली या शहरामध्ये, गावामध्ये. तर आपण ही स्टोरी आता तिच्या तोंडूनच ऐकूया, त्यांच्यासोबतच घडलेली आहे म्हणजे त्यांच्या फॅमिलीमध्ये. तर आपण ऐकूया ती स्टोरी.
तर ही गोष्ट आहे साल 2014ची. एक फॅमिली होती, एकदम हॅपी फॅमिली. लाईक 5 जण होती त्या फॅमिलीमध्ये. 2 मुलं होती, एक मुलगी होती आणि नवरा बायको. आणि झालं असं होतं की तो जो मुलगा होता त्यांचा मोठा, डॉक्टरांनी काय सांगितलेलं त्याला, त्याचं हार्ट जे होतं ते राईट साईडला होतं. डॉक्टर त्याला म्हटले की हा 14 वर्षाच्या वर टिकणार नाही. पण आमचे जे पप्पा होते, त्यांचे फ्रेंड वगैरे सगळ्यांनी मिळून 2.5 ते 3 लाख रुपये जमा केले आणि ठरवलं की जो ऑपरेशन करून ह्याला आपण बरं करूया. पण सक्सेसफुल ते झालं नाही आणि त्या मुलाची डेथ झाली. त्याच्या काही महिन्यानंतरच त्या मुलाचा बड्डे होता. त्याच्या मम्मी पप्पांनी डिसाईड केलं की आपण त्याचा बड्डे सेलिब्रेट करूया. त्यानंतर त्यांनी घरी केक वगैरे कट केला आणि राहिलेला एक जो पीस होता केकचा तो घेऊन ते कब्रस्तानला गेले. आणि झालं असं होतं की जे कब्रस्तानचं गेट होतं त्याच्या, म्हणजे आपण म्हणतो ना पहिली खबर ती त्या मुलाची होती. आणि कब्रस्तानमध्ये लेडीजला अलाउड नसल्यामुळे त्या काकी आणि त्यांची मुलगी बाहेर थांबलेल्या. ते काका आणि त्यांचा जो दुसरा मुलगा होता ते आत गेले. तिथं कबरवर केक ठेवला, दुवा वगैरे पडून ते रिटर्न आले. पण झालं असं की ज्या काकी थांबलेल्या त्यांच्या बॅक साईडला एक टॉयलेट होतं आणि त्या काकांना वॉशरूमला जायचं होतं आणि ते काका वॉशरूममध्ये गेले. जसं त्यांनी दरवाजा ओपन केला त्याच्या आत एक जवान मुलग्याची जी आत्मा होती ती त्या काकीच्या बॉडीमध्ये एंटर झाली. पण काय होत होतं, आत्मा होती ती म्हणजे असं आतच राहत नव्हती, निघत होती बाहेर बॉडीच्या आत येत होती, असं झालं. त्यानंतर ती सगळीजण घरी आले आणि हे जे झालं टाइम होता ऑलमोस्ट दुपारचे 1-1:30, जे खूप ऊन होतं तेव्हा, त्यावेळी गोष्ट झालती. ती लोकं घरी आले. त्यानंतर 7 दिवसांनी ऑलमोस्ट एका आठवड्यानंतर त्या काकी अचानक रडायला लागल्या खूप जोरात. म्हणजे त्यांना एवढ्या वेदना होत होत्या तर खूप रडायला चालू केल्या. त्या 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 काकी त्या काकांना बोलत होत्या की हा मला घेऊन जाणार, हा समोरच बसलाय. ती जी आत्मा होती ती त्यांच्या बॉडीमध्ये आता हळूहळू एंटर होत होती. त्यांनी ती फील केलं एकदम. त्या काकांना बोलल्या आता तो येणार आणि मला घेऊन जाणार. त्यानंतर त्या काकांनी काय वाटलं चेष्टा करत असेल काहीतरी, त्यामुळे इग्नोर केलं. पण त्या दिवशी रात्री काय झालं, त्यांना अचानक त्यांचा दरवाजा कोणतरी नॉक करायला असा आवाज येत होता. जसं त्यांनी दरवाजा ओपन केला त्यांना एक मुलगा दिसला.
आणि तो मुलगा पळत गेला तिथून. पण आश्चर्याची गोष्ट ही होती की त्या मुलाला डोकंच नव्हतं आणि तो अचानक गायब झाला. ते काका जाम भिले आणि जसं ते घरी आले, घराच्या आत त्यांनी बघितलं की त्या काकी खूप रडत होत्या. त्या सारख्या म्हणत होत्या की हा मला घेऊन जाणार, हा आलेला आहे. त्या काका एकदम लाईक शॉकिंग, म्हणजे काय होत आहे आपल्यासोबत, त्यांना काही आयडिया नव्हती. त्यानंतर सकाळ झाली, ती जी आत्मा होती काकीच्या मध्ये ती रात्री निघून गेली. सकाळ झाली. त्यानंतर सकाळी दिवसभर काही झालं नाही. जसे रात्रीचे 12 वाजत होते त्या काकी खूप रडायच्या, त्यांना खूप म्हणजे प्रचंड वेदना व्हायच्या आणि त्या सारखं म्हणायचे की हा मला घेऊन जाणार. मग ते काकांनी डिसाईड केलं की आता हे कुठेतरी मौलानाकडे दाखवायला पाहिजे. मग ते मौलानाकडे त्यांना घेऊन गेले. मौलानांनी कुराणचे जे आपण सुरे म्हणतो ते वाचले, उद्दी असते ना ती अशी स्प्रेड केली, त्यानंतर ते पाणी वगैरे टाकलं. मग त्यांना कळालं की ह्या पॉझेस आहेत. त्यानंतर त्यांनी त्या काकांना वगैरे सांगितलं की यांच्या बॉडीमध्ये असं काहीतरी आत्मा वगैरे आहे. त्यानंतर त्यांना घरी घेऊन गेले. सगळं दिवसभर नॉर्मल, पण रात्री 12 वाजले ह्या काकींचं चालू झालं रडणं, वेदना होणं वगैरे.
हं.
इथंपर्यंत ठीक होतं. पण आश्चर्याची गोष्ट ही होती की त्यांच्या साईडला त्यांच्या जाऊबाई राहत होत्या. त्यांची मुलगी होती, तिचं I think age होता 14 का 15. ती जी आत्मा होती ती तिच्यात ट्रान्सफर झाली. थोडा वेळ ह्यांच्यामध्ये, थोडा वेळ त्यांच्यामध्ये. घरच्यांना पण काही कळलं नाही कसं व्हायलंय, कारण ह्या तर गेल्या नव्हत्या कब्रस्तानमध्ये, ह्या कशा पॉझिटिव्ह झाल्या. त्यानंतर मग परत त्यांना मौलानाकडे घेऊन गेले, ह्या दोघींना पण. मग त्या दोघींच्या समोर त्या मौलानाने त्याला विचारलं, ज्या आत्म्याला, आणि विचारताना त्यांना लाईक काठीनं मारत होते, पट्ट्यानं मारत होते की ते बोलावं बाहेर येऊन. त्यांना एवढं मारलं, लाईक त्यांच्या बॉडीवर असे निशाण उठत होते, पायातनं रक्त पडत होतं, पण त्यांना काही लागत नव्हतं, कारण ते बोलत होते आत्म्याशी. त्यानंतर त्यांना म्हटला, म्हणजे जी आत्मा होती तो बोलला की माझा इथं मर्डर झालता, ज्या ठिकाणी तुम्ही आलता तिथं माझा मर्डर झालता आणि माझ्या खूप साऱ्या अशा इच्छा आहेत ज्या अपूर्ण राहिल्या होत्या, ते तुम्ही मला पूर्ण करा, मी निघून जाईन. मग त्यांना काय टी शर्ट, पॅन्ट, परफ्यूम वगैरे असं मागायला स्टार्ट केलं. मग ते काकांनी सगळं ते घेऊन कब्रस्तानपाशी गेले आणि ते जे टॉयलेट होतं तिकडे त्याला ठेवलं. मग तो गेला, ऑलमोस्ट तो आला नाही एक आठवडा, पण त्यानंतर तो रिटर्न आला. मग परत त्या काकी ओरडायला चालू केल्या, खूप त्यांना वेदना होत होत्या. त्यानंतर ते काकांनी परत त्यांना मौलानाकडे नेलं. मग त्या मौलानानी परत मारायला चालू केलं त्यांना. तेव्हा यांना लाईक एवढा वेदना, एवढा वेदना की रक्त पडत होतं त्यांचं अक्षरशः, एवढं मारलं त्यांना. मग त्यांना म्हटला की तुम्ही सगळं मला दिला, पण एक गोष्ट तुम्ही मला दिला नाही, जे की आहे मावा.
त्यानंतर त्यांनी त्याला मावा पण प्रोव्हाइड केला तिथं कबर काय म्हणतात आपण ते टॉयलेट पैसे नेऊन ठेवलं. मग तो गेला. एक महिना त्यांना काही टेन्शन नव्हतं. एक महिन्यानंतर तो रिटर्न आला. काका म्हटले आता सगळं तर दिलेलं आहे, हा रिटर्न का आला? मग त्या मौलानांना विचारलं हा रिटर्न का आलाय, तर त्यांनी म्हटले ही खूप एक टाईप म्हणजे शक्तिशाली आत्मा आहे, ही आता एकदम केस नेक्स्ट लेवलला गेलेली आहे, मी तर काय करू शकत नाही, तुम्ही थोड्या मोठ्या मौलानांकडं ह्यांना न्या वगैरे. त्यानंतर त्यांनी साताऱ्याला एक मौलाना होते, त्यांच्याकडे यांना घेऊन गेल्या दोघींना, कारण आत्मा दोघींच्या मध्ये येत होती, थोडा वेळ इकडं थोडा वेळ इकडं. तिथं गेल्यावर तर लाईक एक गेम चालला होता. ते मौलाना विचारतात ह्याला, तेव्हा आत्मा असते ह्याच्यात, जेव्हा हिला विचारतात तेव्हा ती आत्मा जाते इकडं. त्यांना कळत नव्हतं की कुणाला विचारू. त्यानंतर त्यांनी दोघांना विचारायला स्टार्ट केलं, पण उत्तर तर येत नव्हतं. त्यांच्याकडे ना एक लाईक पॉवर होती त्या मौलानांकडं, कारण त्यांच्या अंगात ऑलरेडी एक आत्मा होती, चांगला जीन म्हणतात ना त्याची. त्यांच्याकडे पॉवर होती की त्यांच्या नखात करंट होता. आता कोणतरी पॉझिटिव्ह आहे समोर, ते कुणाच्या तरी आत्मा आहे, अगर त्याला हात लावला तर लाईक शॉक त्यांच्या नखातून निघत होता आणि तो समोरचा माणूस खूप ओरडत होता वगैरे, रडत होता. त्यानंतर त्या काकींना त्यांनी हात लावला, काकी पण ओरडायला चालू केल्या, त्या दीदीला हात लावला, त्यांनी पण ओरडायला चालू केले. त्यांना कळलं की आता ही आत्मा एकदम पॉवरफुल झालेली आहे आणि आता या दोघींच्या मध्ये ती राहिलेली आहे. तिने ऑलरेडी वॉर्निंग दिली होती की या दोघी वाचू पण शकतात आणि ह्यात जाऊ बी शकतात. मग ते मौलाना जे होते त्यांनी म्हटले की करेक्ट रात्री 12ला जशी त्यांच्यामध्ये आत्मा येईल तुम्ही तावीज जाळा. मग त्यानंतर ते काकांनी काय केले, रात्रीचे 12 वाजले, त्या काकी आणि दीदी समोर होत्या आणि आमचे पप्पा पण त्यावेळी गेलेले. 12 वाजले की त्या काकांनी तावीज जाळायला चालू केली. त्यावेळी त्या काकी आणि तिची मुलगी होती ते ओरडायला चालू केले, खूप जोरात रडायला चालू केली की मला सोडा, असं करू नका. तेव्हा आमच्या पप्पांनी आणि त्यांचे जे फॅमिली मेंबर्स होते त्यांनी त्याला अडवायचं ट्राय केलं, धरून पकडलं त्यांना. त्यानंतर ते काका जसे तावीज जाळतील तसं खूप म्हणजे लाईक प्रचंड आवाज येत होता, पण ॲट the end ते सगळं होत होत गेलं, रेग्युलर जाळत गेले. तसं त्यांना सांगितलं की तुम्ही 40 दिवस प्रॉपर करा. त्यांना 39व्या दिवशीच फरक कळला की आता काहीतरी कमी होत आहे यांच्यात, लाईक ह्या जादा ओढत नाही आहेत, कारण जसं जाळलं तसं तो आत्मा कमी होत गेला. आणि 40 दिवस जसे कंप्लीट झाले तो पूर्ण एकदम गायब झाला आत्मा, म्हणजे तो रिटर्न आलेला नाही आहे आतापर्यंत. 10 वर्ष झाली या गोष्टीला.
तर तू जो आता एंडिंगवाला पार्ट सांगितलास की जाळायचे तावीज, त्या टायमिंगला ज्यांच्या अंगामध्ये जे आत्मा होते त्या काकूंच्या आणि त्या दीदीच्या, ते लोकं असं अडवायला ट्राय नाही करत का, करत होते का त्या टायमिंगला?
हां. अच्छा. म्हणजे मी होते तेव्हा पण ऑलमोस्ट खूप छोटी होती मी, 9-10 वर्षाची, त्यामुळे काय एवढं प्रॉपर माहीत नाही. पण पप्पांनी सांगितले की त्या असं ओरडायच्या की असं करू नका, मला मारू नका.
पण होत गेलं, जाळलं जाळलं त्यांना.
अच्छा, तर ताबीजला जाळलं.
तावीजला जाळलं, ते आत्मा संपला.
आणि तुझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे का भूतांच्या बाबतीत? तुझा विश्वास वगैरे असं काय?
विश्वास तर मी करत नाही, फक्त जीन जिन्नात जे असतात त्यांच्यावर करते आणि ब्लॅक मॅजिक, कारण ब्लॅक मॅजिकचे खूप किस्से बघितल्यात मी आपल्या लाईफमध्ये, रिअलमध्ये एकदम.
अच्छा. आणि म्हणजे तू एक्सपिरियन्स असं सोल्सला कधी एनर्जीसला केलंच नाही आहे?
असं कधी कधी दिसतं की असं कोणतरी आहे जे आपल्याला बघतंय. आणि जेव्हापासून या फील्डमध्ये मी आहे, कंटेंट बनवायला चालू केलं हॉरर, तेव्हापासून फील खूप होतं की कोणतरी दिसालय समोर. पण असं लाईक कधी हे झाले स्वतःवर असं कधी नाही झालं.
हं. असं नाही. हां, तसं तर जाणवतंच की कारण आपण तेच विचार करत असतो दिवसभर, म्हणून आपल्या माइंडमध्ये चालू असतं.
हां. हो. हो, दिवसभर तेच. हो, हो.
तू बोललीस की ते कब्रिस्तानमध्ये बाहेर होते आणि मग त्यांच्या अंगामध्ये कसं गेलं ते सोल?
हां. ॲक्च्युली कसं आहे, जिथंपर्यंत मी स्टडी केल्या पॅरानॉर्मल वर्ल्डची, असं सांगतात तिथं असे रिसर्च आहे की बाईनी यानी की फिमेलनी कधीही जास्त शृंगार करून दुपारच्या वेळी मोस्टली आणि रात्रीच्या वेळी असल्या जागी नाही जायचं जिथं काहीतरी ऑलरेडी हॉन्टेड घडलेलं आहे, लाईक कब्रस्तान, स्मशानभूमी, एखादं असं असतं ना खंडर, त्या जागी जायचं नाही.
हं. हं. हं.
कारण जी निगेटिव्ह एनर्जी असत्या ती स्पेशली लेडीजला अट्रॅक्ट करत्या.
हो.
आणि त्या काकी पॉजेस का झाल्या ते सगळ्यात मेन, त्या काकींनी ना एकदम असं एक पैठणी साडी, गजरा, परफ्यूम, काजळ वगैरे
प्रॉपर शास्त्र होतं.
असं त्यांनी शृंगार केलता.
हं.
मग ते डेफिनेटली हे तर आहे की जिथून एकदम चांगली हे येईल, स्मेल येईल, तिथं ते गोष्ट अट्रॅक्ट होतात. आणि ते अट्रॅक्ट झालं आणि त्या काकींनाच पॉजेस केलं, कारण तिथे त्यांची मुलगी पण होती, मुलगा पण होता आणि काका पण होते.
आणि अजून एक मला प्रश्न आहे की आत्तापर्यंत असं कळलंय का जी तुमची जाऊची मुलगी होती त्यांच्या मुलीला कसं हे केलं?
नाही, ते खूप मिस्टरियस आहे. ह्याचं तर काय रिझन माहीत लाईक पडोसी लाईक असतात ना, जवळचे एकदम रिश्तेदार, त्यामुळे पण होत असेल असं.
अजूनपर्यंत समजलं म्हणजे ती मिस्ट्रीज एक म्हणता येईल. अच्छा.
कधी रिसर्च नाही केला मी त्याबद्दल, ते कळलंच नाही एकदम.
नाहीच समजलं आतापर्यंत. आणि मग शेवटपर्यंत त्या सोलनी कधी सांगितलंच नाही की त्यांनी का पकडलं होतं?
नाही, काय नाही सांगितलं. नाही. असं म्हणजे म्हणतात की त्याला आपली पॅशन कंप्लीट करायची होती.
अच्छा.
कारण एक काय म्हणतात, यंग एजमध्ये त्याचा मर्डर झालेला.
ओके.
मग तो म्हटला की मला माझे ड्रीम्स कंप्लीट करायचे असतात ना ड्रीम्स, चांगला शर्ट पाहिजे, पॅन्ट मुलांचं, त्यामुळं म्हणजे इच्छा कंप्लीट करायसाठी तो त्या बॉडीमध्ये आलेला असं होतं.
हं. तर अशी स्टोरी होती मित्रांनो. जर तुम्हाला स्टोरी आवडली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि भूतिया गॉसिप या यूट्यूब चॅनलवरती आणि इंस्टाग्रामवरतीही खूप साऱ्या स्टोरीज येणार आहेत, कारण त्या मुंबईमध्ये आल्यात आणि मुंबईमध्ये खूप सारे हॉरर प्लेसेस त्यांनी व्हिजिट केले आहेत. तर तुम्ही प्लीज त्यांचा चॅनल जाऊन व्हिजिट करा आणि आमच्या चॅनलला खूप खूप प्रेम द्या. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडेही स्टोरी असेल तर प्लीज आम्हाला DM करू शकतात इंस्टाग्रामला किंवा कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात किंवा आम्हाला ईमेल करू शकतात. बाय.